Anjali किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय थालीपीठ. तर थालीपीठ आपण बनवणार आहे. तर इथं मेथी आणि कोथिंबीरीपासून आपण थालीपीठ बनवणार. तर इथं बघा मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर इथं आपण एक मोठी कप भर किंवा एक मोठी वाटी भर आपण ही मेथी घेतलेली आहे. कोवळी अशी छान मेथी आहे. त्यानंतर बघा इथं कोथिंबीर पण आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर आणि मेथी दोन्ही पण स्वच्छ धुवून घेतलेले. एक कांदा लागणार आहे आपल्याला. त्यानंतर बघा इथं बाजरीचं पीठ लागणार आहे. तर एक वाटी बाजरीचं पीठ, तीन चमचे बेसन पीठ घेतलेले आहे आपण. मिरचीचा ठेचा घेतला इथं, अर्धा चमचा जिरं, पाच लसूण पाकळ्या, दोन तिखट मिरच्या टेचून घेतलेल्या आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा इथं मी लाल तिखट घेतलंय, एक चमचा धना पावडर, गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा. त्यानंतर इथं बघा आपण पांढरे तीळ घेतलेत एक चमचा, चवीनुसार मीठ घेतलंय, हिंग लागेल आपल्याला, थोडासा तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर इथं बघू शकता सर्वात प्रथम आपण एक कांदा घेतलेला आहे, तो छान असा बारीक चिरून घेऊया. एकदम बारीक बारीक असा हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तर कांदा आपला इथं कट करून झालेला आहे. आता ह्याच ताटामध्ये आपल्याला इथं कोथिंबीर कट करून घ्यायची. कोथिंबीर मी धुवून स्वच्छ ठेवली होती. तर कोथिंबीर पण आपल्याला एकदम बारीक बारीक अशी जेवढी बारीक चिरता येईल तेवढी आपण इथं चिरून घेतोय. त्यानंतर मेथी पण बघा आपण इथं शेजारी कट करून घेतलेली आहे. म्हणजे कांदा, मेथी आणि कोथिंबीर तिन्ही आपण एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर सगळ्यात आधी एक चमचा भर आपण हा मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हळद पावडर टाकली थोडीशी आपण इथं, लाल मिरची पावडर कलरची टाकली आहे आपण. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. धना पावडर टाकली अर्धा चमचा आपण. त्यानंतर पांढरे तीळ टाकले एक चमचा. हिंग पावडर टाकली आपण थोडीशी.
त्यानंतर इथं तीन चमचे बेसन टाकलेले आहे आपण. आणि त्यानंतर इथं बाजरीचं पीठ आपण घेतलेले आहे चाळून वगैरे, ते इथे एक वाटी भरून टाकलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेले. आता आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचे. तर सगळ्यात आधी इथं मी पाण्याचा वापर करत नाहीये. कोथिंबीरीच्या आणि मेथीच्या ओलाव्यातच पहिल्यांदा आपल्याला हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं हातावर पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेऊया. पाणी एकदम ओतायचे नाही, एकदम हळूहळू थोडं थोडं हातावर पाणी घेऊन हा घट्ट असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा. तर इथं बघू शकता घट्ट असा आपला हा गोळा बनवून झालेला आहे. तर आपलं पीठ बनवून तयार झालंय. कॉटनचा कपडा पोळपाटावर घेतलेला आहे, तवा तापायला ठेवलाय, थोडंसं पाणी हाताशी घेतलेलं आहे. तर हाताला पाणी घेऊन आपण इथं मध्यम आकाराचा एवढा भाकरी एवढा उंडा काढून घेऊया. हातावर उंडा चांगला पुन्हा एकदा गोल करून कापडावर इथं थोडंसं पाणी टाकूया. कपडा नेहमी ओला करून घ्यायचा, ओला करून कपडा घेऊया, त्याने आपलं थालीपीठ पटकन निघलं जाईल. आणि इथं छान असं बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे थालीपीठ किंवा धपाटे थापून घेऊ शकता. तर छान असे आपल्या मध्यम आकाराची आपण हे बाजरीच्या पिठाची सुंदर अशी थालीपीठ तयार केलेली आहेत. त्यानंतर ह्याच्यावर थोडेसे पांढरे तीळ टाकूया, त्यामुळं थालीपीठ दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. आणि त्याच्यामध्ये एक छोटंसं होल पाडून घेऊया. तवा तापलेला आहे, तव्यावर पहिल्यांदा तेल टाकून घेऊया थोडंसं. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि तसाच कपडा उचलून हे आपण थालीपीठ आहे ते तव्यावर टाकून घेतले. कडेने थोडं पुन्हा तेल सोडू, मधल्या होलमध्ये पण थोडंसं आपल्याला तेल सोडून घ्यायचंय, म्हणजे खालची साईड आपली छान अशी भाजली जाईल. आता दुसरं थालीपीठ त्याच पद्धतीने करून घेऊ. तर एक वाटी पिठामध्ये सुंदर अशी तीन थालीपीठ तयार होत आहेत. दुसरंही थालीपीठ त्याच पद्धतीने आपण इथं थापून घेतोय. हाताला थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि बोटाच्या साहाय्याने थालीपीठ छान थापून घ्यायची. वरून थोडेसे तीळ भुरभुरू आणि पुन्हा थोडं पाण्यात हात बुडवून आपल्याला हे तीळ ते व्यवस्थित इथं लावून घ्यायचे. मध्ये एक होल पाडायचं. आता थालीपीठ आपण इथं पलटी करून घेऊया. गॅस मध्यमच ठेवलेला आहे, जास्त मोठा नाहीये. आणि थालीपीठ बघा इथं पलटी करून घेतलेले आहे.
दोन्ही साईडने एकसारखं थालीपीठ आपल्याला तेल टाकून छान असं खुसखुशीत भाजून घ्यायचे. निवांत असं हे थालीपीठ भाजून घेतल्यानंतर ह्याची चव खूप छान वाढते. तर इथं बघा दोन्ही बाजूने छान आपण ही खरपूस अशी थालीपीठ भाजून घेतले. तर पहिले थालीपीठ आपलं तयार झाले. दुसरंही थालीपीठ त्याच पद्धतीने तव्यात घालून घेऊया. त्याला पण आपण वरून थोडंसं तेल सोडून घेऊ. कढईने थोडंसं तेल सोडूया आणि मध्यम गॅसवर छान आपल्याला हे खालच्या साईडने भाजून घ्यायचे. थालीपीठ पलटी करून घेतलेले. त्यानंतर पुन्हा याला वरून आपण तेल सोडून घेऊया. तर इथं बघू शकता दुसरंही थालीपीठ आपलं छान असं भाजून तयार झालेलं आहे. एका ताटात आपण इथं काढून घेतोय. तर अशा पद्धतीने बघा सुंदर अशी बाजरीच्या पिठाची आपण आज कोथिंबीर आणि मेथी घालून छान चविष्ट अशी ही थालीपीठे बनवलेली आहेत. चवीला सुंदर लागणारी. सोबत आपण इथं दही घेतलंय. अगदी नुसतं खाल्लं तरी हे चवीला छान लागतं. तर इथं बघू शकता तुम्ही. पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यात कांदा टाकल्यामुळे ह्याची चव अधिक वाढते. सोबत दही किंवा सॉस किंवा एखादी चटणी बनवा डब्यासाठी किंवा बाहेर प्रवासात नेण्यासाठी. अशी थालीपीठं तुम्ही नक्की करून बघा. झटपट होणारी रेसिपी आहे, पण चवीला छान आहे, पोटभरीची आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.